नमस्कार मित्रांनो, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहात सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे सायकल. नवी कोरी सायकल घेऊन पार्वती रिक्षातून खाली उतरली. तशी दूर खेळत असलेली सायली धावतच तिच्याजवळ आली. हे माझी नवी सायकल, माझी नवी सायकल. सायकलवरून हात फिरवता फिरवता सायली उद्गारली. नवी सायकल पाहून तिचा छोटासा चेहरा आनंदानं एकदम फुलून आला. समोर जो दिसेल त्याला ती सायकल दाखवू लागली. पार्वती आपल्या लेकीकडे कौतुकानं पाहत होती. लोकांची धुणी भांडी करून साठवलेल्या रकमेतून तिनं लेकीचा हट्ट पुरवला होता. दोन वर्षापूर्वी एका ट्रकवर क्लीनरचं काम करणारा तिचा नवरा अपघातात वारल्यानंतर मुलीसाठी तिनं काहीच केलं नव्हतं. सायलीनंही तसा कधी हट्ट धरला नव्हता. दुसऱ्या दिवसापासून पार्वती नाही नाही म्हणत असताना सायली सायकल घेऊन शाळेत गेली. अर्थात सायकल घरी ठेवूनही तिचा काहीच उपयोग नव्हता म्हणा. सात दिवस सगळं व्यवस्थित सुरू होतं. आठव्या दिवशी सायली रडत रडत घरी आली. पार्वतीनं विचारल्यावर तिनं सायकल चोरीला गेल्याचं सांगितलं. पार्वतीच्या का काळजात धस्स झालं. पोटाला चिमटे घेऊन साठवलेल्या पैशातून घेतलेल्या सायकलचं असं व्हावं या कल्पनेनं तिला रडू कोसळलं. शेजारच्या मुलांना घेऊन तिनं शाळेत आणि इतरत्रही सायकलचा शोध घेतला, पण सायकल काही मिळाली नाही. कुणीतरी मग तिला सुचवलं म्हणून अखेरीस ती शेजारच्या बाईला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेली. साहेब, सायकल चोरीला गेली, त्याची कंप्लेंट द्यायची होती. ड्युटीवरच्या पोलिसासमोर उभं राहून तिनं भीतभीतच ती बोलली. त्यानं एकदा खालपासून वरपर्यंत तिला पाहिलं आणि जोरात खेकसून तो म्हणाला, कशाची चोरी झाली? त्याच्या खेकसण्यानं सोबत असलेली सायली आईला बिलगली आणि मुळूमुळू रडू लागली. सायकल साहेब, सायकलची चोरी झाली. खरेदीची पावती आहे का? हो साहेब. तिनं पावती दिली. त्यात एक रजिस्टर त्यानं एक रजिस्टर काढलं. व्यवस्थित शोधली का सगळीकडे? खोटी कंप्लेंट चालणार नाही, त्यानं दरडावून सांगितलं. हो साहेब, सगळीकडे शोधली पण नाही सापडली. ठीक आहे, सांगा आता. पार्वतीनं सायकलचं आणि कधी आणि कुठून चोरीला गेली याचं सविस्तर वर्णन त्याला सांगितलं. त्यानं ते लिहून घेतलं. तिचा पत्ता आणि मोबाईल नंबर घेतला. त्यावर सही घेतली.
जा आता घरी, सायकल मिळाली की कळवू तुम्हाला, तो म्हणाला आणि हातात तंबाखू घेऊन तो चोळू लागला. त्याचा रुक्षपणा पाहून पार्वती स्तब्ध झाली. तिच्यासोबत आलेली बाई तिच्या कानात कुजबुजली, ताई, आपण साहेबांना भेटू, हा मेला काहीच करणार नाही. पार्वतीलाही ते पटलं. ती धी धीर धरून पोलिसांना म्हणाली, साहेब, आम्हाला मोठ्या साहेबांना भेटायचंय. त्यानं एकदम डोळे मोठे केले आणि जोराने ओरडून तो म्हणाला, ए चल निघ इथून, साहेबाला भेटायचंय म्हणे. साहेब भेटणार नाहीत आता, साहेब बिझी आहेत. लिहिली ना कंप्लेंट, जा आता घरी. तेवढ्यात एक रुबाबदार तरुण पोलीस बाहेर आला. बहुतेक तोच साहेब असावा. काय आ आरडाओरड चालली तिकडे पाटील, काय झालं? साहेब, ते. पाटील तंबाखू लपवू लागला. तेवढ्यात साहेबांची नजर पार्वती आणि सायलीवर पडली. तो काय समजायचं ते समजला. या बाई तुम्ही आतमध्ये. तिघीही भीत भीत चेंबरमध्ये शिरल्या. हां, सांगा आता काय झालं ते. पार्वती परत एकदा सांगू लागली. तेवढ्यात साहेबाचा फोन वाजला. फोनवर बोलता बोलता साहेब पार्वती आणि सायलीकडे बघत होता. सायलीच्या डोळ्यातून अजूनही अश्रू येतच होते. फोनवर बोलणं झाल्यावर त्यानं पार्वतीकडे पाहून विचारलं, तुम्ही काय करता? साहेब, मी लोकांची धुणी भांडी करते. त्यातून मिळालेल्या पैशातून ती सायकल विकत घेतली होती. आणि तू गं मुली, तू शाळेत जातेस का? पार्वतीचं बोलणं पूर्ण होऊ न देता साहेबानं सायलीला विचारलं. सायलीनं मान हलवली. कितवीत आहेस? पाचवीत, हलक्या आवाजात तिनं सांगितलं. तेवढ्यात फोन वाजला आणि साहेब परत बोलण्यात गढून गेला. पार्वतीला आता उभं राहून अवघडल्यासारखं होऊ लागलं. बऱ्याच वेळानं साहेबांचं बोलणं संपलं. त्यांच्याकडे पाहून तो म्हणाला, ठीक आहे, या तुम्ही, मी बघतो काय करायचं ते. पण साहेब. ती काही बोलण्याच्या आतच दोन तीन माणसं चेंबरमध्ये घुसली आणि काही न बोलता तिला बाहेर यावं लागलं. इथं येण्याचा काहीच उपयोग झाला नाही हे तिच्या लक्षात आलं आणि दुःखानं तिचं मन भरून आलं. घरी येऊन ती सायलीला जवळ घेऊन खूप रडली. एकुलती एक पोर, खूप समजदार होती. आपण गरीब आहोत आणि आपल्याला वडील नाहीत याची तिला पक्की जाण होती. तिनं कधी हट्ट केला नाही. पण तिच्या मैत्रिणीनं सायकल घेतली म्हणून तिलाही आईची तीही आईच्या मागं लागली होती. पार्वतीचं ती सर्वस्व होती. त्यामुळे परिस्थिती नसतानाही तिनं पोरीचं मन राखण्यासाठी सायकल घेतली होती.
दुसऱ्या दिवशी पोरीला शाळेत परत एकदा पायी जाताना बघून पार्वतीच्या काळजाला असंख्य भोकं पडली. चार हजारांची सायकल तर गेलीच होती, पण आनंदी झालेली पोरगी परत दुःखी झाली होती. याचं पार्वतीला मनोमन वाईट वाटत होतं. पुन्हा पैसे साठवून सायकल विकत घ्यायला वर्ष दोन वर्ष तरी सहज जाणार होती. आणि त्याच विचारांनी पार्वतीचे डोळे वारंवार भरून येत होते. पोलीस कंप्लेंट करून आता एक आठवडा उलटला, पण सायकलचा तपास काही लागला नाही. पार्वती जो भेटेल त्याला सायकलचं वर्णन सांगून शोधू क शोध करण्याची विनंती करत होती. पण बाईक आणि कारच्या जमान्यात तिच्या सायकलचं कुणालाही सोयरसुतक नव्हतं. ती दोन तीन वेळा शाळेत जाऊन हेडमास्तरांनाही भेटून आली. शाळेच्या सायकल स्टँडवर आपली सायकल दिसते का याचाही तिनं शोध घेतला, पण सायकल कुठेच सापडली नव्हती. पोलीस तक्रार केल्यानंतर पंधरा दिवस उलटूनही जेव्हा काहीच झालं नाही तेव्हा पार्वती समजून चुकली की आता आपली सायकल मिळणं शक्य नाही. आजूबाजूचे शेजारीही तिला तेच समजावत होते, पण मन मोठं वेडं असतं. कधीतरी कुणीतरी येईल आणि म्हणेल, ताई तुमची सायकल सापडली, असं तिला वाटत राहायचं. विसाव्या दिवशी तिच्या खोलीचं दार वाजलं. तिनं उघडलं. बाहेर एक पोलीस उभा होता. पार्वतीबाई तुम्हीच का? हो, या बाहेर या. तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. बाहेर पोलिसांची व्हॅन उभी होती. व्हॅन पाहून शेजारपाजारचे जमा झाले. पोलीस व्हॅनमध्ये शिरला आणि एक नवीन कोरी सायकल घेऊन बाहेर आला. ही घ्या तुमची सायकल. साहेब, पण ही आमची सायकल नाही. ते मला माहीत नाही. साहेबांनी पाठवली. तुम्ही साहेबांना भेटा, त्यांनी बोलवलंय तुम्हाला. व्हॅन निघून गेली. पार्वतीभोवती गर्दी जमा झाली. ही सायकल तिच्या चोरी गेलेल्या सायकलपेक्षाही सुंदर आणि आधुनिक दिसत होती. सात आठ हजारांची तरी असावी. बरेच जण तिच्याकडे असूयेनं बघत होते. सायलीची तर नजरच हटत नव्हती. ती सारखी सायकलवरनं हात फिरवत होती. आई, ही सायकल आपल्याला दिली? बेटा, आपली ही सायकल नाही आहे. उद्या जाऊन आपण साहेबांना विचारू, ठीक आहे? जमलेल्या बायका वेगवेगळे तर्क लढवत होत्या. एका बाईनं तर हद्दच केली. पार्वतीवर साहेबांची वाईट नजर असेल म्हणून तर त्यानं एवढी महागडी सायकल पाठवली असावी, असं ती म्हणत होती. ती सायकल साहेबाला परत करावी असं बऱ्याच जणींचं म्हणणं पडलं. ते ऐकून पार्वती अस्वस्थ झाली. सायकल आणि सायलीला घेऊन ती खोलीत शिरली. रात्रभर तिला साहेब तिची छेड काढतोय असं स्वप्न पडत होती. दुसऱ्या दिवशी ती कामं आटपून सायलीला घेऊन पोलीस स्टेशनला गेली. नशिबानं साहेब एकटाच चेंबरमध्ये फुरसतीत बसला होता.
या ताई, बसा. मनमोकळेपणानं हसत त्यानं पार्वतीचं स्वागत केलं. त्याच्या ताई म्हणण्यानं तिच्या मनातलं किल्मिष बरंच कमी झालं. साहेब, तुम्ही जी सायकल पाठवली ती आमची नाही आहे. तिनं विषयाला हात घातला. हो, बरोबर. मला कल्पना आहे. कसं आहे ना, तुमच्या सायकलचा आम्ही बराच शोध घेतला, पण ती मिळाली नाही आणि ती मिळणारही नव्हती. चोरणाऱ्याने तिचे पार्ट्स वेगवेगळे करून एका तासात विकूनही टाकले असतील. पण मग साहेब, ही साय सायकल? कळलं मला तुम्हाला काय म्हणायचं ते. पोलिसांना काय गरज पडली चोरी झालेल्या सायकलच्या बदल्यात नवीन सायकल द्यायची, असंच ना? तर ही सायकल मी माझ्यातर्फे दिली आणि ती का दिली आहे ते पण सांगतो. टेबलावरची बेल वाजवून त्यानं शिपायाला बोलावलं. या ताईंकरता एक चहा आणि मुलीकरिता एक कॅड कॅडबरी घेऊन या. तर ताई, त्या दिवशी तुम्ही आलात. तुमच्या मुलीला पाहून मला माझ्या भाचीची आठवण झाली. ती माझ्या मागं सायकल घेऊन देण्याकरिता हट्ट करायची, पण तिचं घर हायवेजवळ असल्यानं रिस्क नको म्हणून मी तिला टाळत होतो. आणि दुर्दैव बघा, ज्या रिक्षातून ती घरी येत होती त्या रिक्षालाच अपघात झाला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. सायकल वापरली असती तर कदाचित ती वाचलीही असती आणि कदाचित नाही. पण तिच्या मृत्यूनंतर मी स्वतःला अपराधी मानू लागलो. तुमची केस ऐकली आणि मला माझ्या भाचीची आठवण झाली. तुम्हाला मदत केली तर या अपराधातून माझी सुटका होईल असं मला वाटलं. भाचीची इच्छा पूर्ण करू नाही शकलो, कमीत कमी तुमच्या मुलीची सायकल मिळवून द्यावी या हेतूनं मी हे सगळं केलं. खूप मोकळं वाटतंय आता. एक श्वास सोडून त्यानं सायलीला जवळ बोलावलं. तिला जवळ घेऊन म्हणाला, बेटा, ती सायकल माझ्याकडनं तुला गिफ्ट आहे. आणि हो, कधी काही अडचण आलीच तर या मामाला सांगायचं बरं का. साहेब, तुमचे आभार. नाही ताई, आभार नका मानू. मीही गरिबीतूनच वर आलोय. गरिबांचं नुकसान काय असतं ते मी चांगलं समजू शकतो. माझ्या आईनं मोलमजुरी करूनच मला मोठं केलंय. तुम्हीही तुमच्या मुलीला खूप शिकवा आणि मोठं करा. सायलीला जवळ घेऊन पार्वतीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मित्रांनो, आशा करते दीपक तांबोळी लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.